केंद्र सरकारने नुकताच फळे आणि भाजीपाला पिकांच्या उत्पादनाचा अंदाज जाहीर केलाय. सलग 2 वर्षे कांदा उत्पादनात घट होणार असल्याचे या आकडेवारीवरून दिसतंय. केंद्राच्या पहिल्या आगाऊ अंदाजानुसार 2023-24 या वर्षात देशात सुमारे 254.7 लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. गेल्या वर्षी सुमारे 302 लाख टन उत्पादन झाले होते. 2021-22 मध्ये देशात सुमारे 317 लाख टन कांदा उत्पादन झाले होते. याचा अर्थ कांदा उत्पादनात सातत्यानं घसरण सुरू आहे. 2021-2022च्या तुलनेत 2022 ते 2023 मध्ये कांदा उत्पादनात 15 लाख टन घट झाली, तर 2023-24च्या मध्ये आधीच्या वर्षाच्या तुलनेत कांदा उत्पादन सुमारे 47 लाख टन कमी होण्याचा अंदाज आहे. केंद्र सरकारच्या अंदाजात आणखीन काय काय दडलंय हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. तसेच शेतीविषयीच्या अशा प्रत्येक अपडेट्स बिनचूक पाहण्यासाठी AgriCola चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. कांदा उत्पादनाच्या आघाडीवरती अशी स्थिती असल्यामुळे सध्या कांद्याचे दर वाढण्यासाठी स्थिती अनुकूल आहे. सगळे मूलभूत घटक कांदा दरातील तेजीसाठी अनुकूल असले तरी केंद्र सरकार सातत्याने शेतकरी विरोधी भूमिका घेत असल्याने दर दबावात राहत असल्याचा अनुभव आहे. गेल्या 2 वर्षात तर शेतकऱ्यांना त्याचा वारंवार फटका बसलेला आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी घालून शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली. सरकार ते सरकार पातळीवर निर्यात सुरू करण्यासाठी केंद्राने अंशतः निर्यात बंदी उठवली असली तरी निर्यात होणाऱ्या कांद्याचे प्रमाण अत्यल्प आहे. देशाची 2 दिवसांची आवक जेवढी असते तेवढाच कांदा सरकार निर्यात करणार आहे आणि तेही एक गठ्ठा नव्हे तर टप्प्याटप्प्याने. त्यामुळे निर्यात बंदीतून अंशतः सुटका हे आळवावरचं पाणीच ठरणार आहे. सरकारचा हा निर्णय म्हणजे शेळीच्या शेपटासारखा ठरलाय. ना त्यानं धड माशा मारता येत ना लज्जेचं रक्षण करता येत. केंद्र सरकारने लादलेल्या कांदा निर्यात बंदीची मुदत 31 मार्च रोजी संपणार आहे. त्यानंतर तरी केंद्र सरकार आता कांदा निर्यातीला परवानगी देणार का याकडे सगळे शेतकरी डोळे लावून बसलेत. आता लोकसभा इलेक्शनची धामधूम सुरू झाली, त्यामुळे केंद्र सरकार निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांना दिलासा देतं की ग्राहकांना खुश करण्यासाठी निर्यात बंदीला पुन्हा मुदतवाढ देते. याबद्दल टोकाची मतं आता व्यक्त केली जात आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी मंत्रालयाने कांदा उत्पादनाबद्दल आगाऊ अंदाज प्रकाशित केलाय. त्यात कांदा उत्पादनाची स्थिती एकंदर असमाधानकारक राहणार असल्याचे ठळकपणे समोर आले. त्यामुळे कांदा निर्यात बंदीचा निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूने लागणार का यावर प्रश्नचिन्ह लागले आहे. दुसऱ्या बाजूला देशात 2023-24 मध्ये टोमॅटोचे उत्पादन मात्र आधीच्या वर्षाच्या तुलनेत 1.93% वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. देशात 2022-23 मध्ये सुमारे 204 लाख टन टोमॅटो उत्पादन झाले होते. त्या आधीच्या वर्षी म्हणजे 2021-22 मध्ये सुमारे 207 लाख टन टोमॅटो उत्पादन झाले होते. याचा अर्थ 2023-24 मध्ये टोमॅटो उत्पादनात घट झाली होती, ते आता वाढेल असा कृषी मंत्रालयाचा अंदाज आहे. कांद्याबरोबरच देशात बटाट्याचेही उत्पादन घटणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. देशात 2023-24 मध्ये सुमारे 589 लाख टन बटाटा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. आधीच्या वर्षामध्ये म्हणजे 2022-23 मध्ये सुमारे 601 लाख टन बटाटा उत्पादन झाले होते. कांदा असो, टोमॅटो असो किंवा बटाटा, या तिन्ही पिकांवर आम्ही स्पेशल फोकस देणार आहोत. या पिकांचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणार आहोत, असं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी गेल्या 6 वर्षापासून सांगत आहेत. पण प्रत्यक्षात त्यांनी या शेतकऱ्यांची माती करणारी धोरणं राबवल्यामुळे त्यांची आश्वासनं हवेतच विरली. ही नेमकी काय भानगड आहे हेही जरा विस्कटून सांगतो. देशात दुसरी हरित क्रांती घडवून आणण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे आणि शेतकऱ्यांना टीओपी प्रायोरिटी देत आहे. टीओपी म्हणजे टोमॅटो, ओनियन आणि पोटॅटो, असे वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2018 मध्ये कर्नाटकातील एका सभेत केलं होतं. त्यांनी टोमॅटो, कांदा आणि बटाटा या 3 पिकांसाठी ऑपरेशन ग्रीन्स ही मोहीम राबवण्याची घोषणा केली होती. देशात एकेकाळी डेअरी क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलणारी ऑपरेशन फ्लड ही मोहीम राबवली गेली. त्यामुळे दूध उत्पादनात भारत हा जगात आघाडीचा देश बनला. तसेच देशातील कोट्यावधी अल्पभूधारक महिला शेतकऱ्यांना शाश्वत उत्पादनाचं हक्काचं साधन उपलब्ध झालं. त्यामुळे ग्रामीण समृद्धीच्या दिशेने एक पाऊल पुढे पडले. याच ऑपरेशन फ्लड मोहिमेच्या धर्तीवरती टोमॅटो, कांदा आणि बटाटा यासारख्या टॉप प्रायोरिटी या नाशवंत शेतमालासाठी ऑपरेशन ग्रीन्स मोहीम राबवणार अशी घोषणा राणा भीमदेवी थाटाची मोदी सरकारनं केली होती. या नाशवंत शेतमालाच्या भावातील चढ उतारावरती मात करणे आणि शेतकऱ्यांना दिलासा देणे हे या मोहिमेचे उद्दिष्ट होते. पण संपूर्ण देशभरात राबवल्या जाणाऱ्या या महत्वाकांक्षी योजनेसाठी अर्थसंकल्पात तरतूद केली होती ती फक्त 500 कोटी रुपयांची. खरं तर लासलगाव उमराणा या मार्केटमध्ये फक्त एका हंगामातील कांद्याची उलाढाल 500 कोटीच्या घरात जाते. विशेष म्हणजे नंतरच्या वर्षांमध्ये या योजनेसाठीची तरतूद हळूहळू कमी करत जाऊन नंतर ही योजनाच गुंडाळून ठेवण्यात आली. त्यामुळे कांदा, टोमॅटो आणि बटाटा उत्पादक शेतकऱ्यांची परवड मागच्या पानावरून पुन्हा सुरूच राहिली. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा.